आपला बार्शी तालुका अ, महाराष्ट्र शासनाने दुष्काळग्रस्त तालुका म्हणून घोषित केला होता आणि त्या अनुषंगाने टंचाईच्या अनुषंगाने ज्या काही अ, उपाययोजना करायच्या होत्या त्या अनुषंगाने आपण संभाव्य कृती आराखडा जो होता आपला दोन हजार तेवीस चोवीसचा, तो माहे ऑक्टोबर ते जून दोन हजार चोवीसपर्यंत आपण टंचाई आराखडा आपला मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केलेला होता. त्याचबरोबर अनेक गावे आपले अ, दुष्काळ सदृश आहेत, ज्या ठिकाणी पाणी नाही अशा ठिकाणी सुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी असेल किंवा इतर अ, पाण्यासाठी असेल, चाऱ्याच्या अनुषंगाने असेल, मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी सुरुवातीपासूनच वेळोवेळी याचा आढावा घेतला होता आणि त्याचं काटेकोर असं नियोजन अ, आपल्या तालुक्याचं त्यांनी करून घेतलेलं होतं. आज रोजी जर पाहिलं तर आपल्याकडे एकूण बारा गावांमध्ये टँकर अ, टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. आपला अ, नोव्हेंबर ते डिसेंबर या महिन्यांमध्ये पहिला टँकर सुरू होणं अपेक्षित होतं. तथापि अ, जे आपल्याकडे अ, जलाशय होते, धरणसाठे होते, मग मध्यम प्रकल्प आहेत, इतर छोटे मोठे आपल्याकडे बरेचसे तलाव आहेत आणि त्या ठिकाणी अ, मान्य प्रांत महोदयांनी सुद्धा अ, जे अ, सार्वजनिक स्रोत आपण घोषित केलेले होते त्या सार्वजनिक स्रोत घोषित केलेल्या अ, एक एक हजार मीटरच्या अ, परिसरामध्ये आपण अवैध उपसाबंदी केलेली होती. त्याचबरोबर अ, नवीन ज्या काही विहिरी वगैरे उत्खनन असेल त्यांच्यावर सुद्धा बंदी घातलेली होती आणि त्याचं सुद्धा अतिशय काटेकोर आपण नियोजन केलेलं होतं. आणि त्यामुळे अ, आपल्याकडे आज रोजी आज रोजीची जर परिस्थिती पाहिली तर फक्त बारा टँकर आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये सुरू आहेत आणि त्यातही पहिला जो टँकर आपण मंजूर केलेला आहे तो पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण पहिला टँकर मंजूर केलेला आहे. आज जे बारा टँकर आपल्याकडे चालू आहेत त्यामध्ये धोत्रे, कुसळंब, पिंपळगाव धस, गुळपोळी, गोरमाळे, टोनेवाडी, गाताचीवाडी, भोयरे, वानेवाडी, जामगाव, टोनेवाडी, येळंब या अ, गावांमध्ये आपल्याकडे बारा टँकर सुरू आहेत. त्याचबरोबर ज्या गावांमध्ये सार्वजनिक स्रोताचा पाणी आटलेला असेल, त्या ठिकाणी पाणी पुरवठा होत नसेल, मात्र इतर काही विहिरी असतील, बोरवेल असतील, त्या ठिकाणी पाणी असेल, असे एकूण सत्तेचाळीस विहिरी आणि बोरवेल आपण अधिकृत केलेले आहेत आणि त्याद्वारे त्या गावांमध्ये पाणी पुरवठा त्या ठिकाणी सुरू आहे. अ, आणखीनही आपल्याकडे एक महिना अ, मान्सूनचं आगमन होण्यासाठी आहे, त्या दृष्टीने सुद्धा आम्ही त्या ठिकाणी नियोजन आमचं केलेलं आहे. बराचसा आपला जो अ, उत्तरेकडचा भाग आहे त्यामध्ये धोत्रे असतील, कुसळंब आहे, त्याचबरोबर इतर जे खामगाव वगैरे गाव आहे त्या ठिकाणी अ, त्यांचे सार्वजनिक स्रोत पण त्या ठिकाणी आटलेले होते. मात्र इतरही गावांमध्ये कुठेच पाणी नसल्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला बार्शी शहरातल्या ज्या विहिरी होत्या, ज्या ठिकाणी पाणी उपलब्ध होतं, अशा ठिकाणच्या विहिरीवरून आपल्याला टँकरद्वारे पाणी पुरवठा त्या ठिकाणी करावा लागत होता. अ, मध्यंतरी नगरपालिकेला सुद्धा त्यांच्याच विहिरीवरून पाणी घेणं घेण्याची आवश्यकता भासल्यामुळे आपण अ, जवळपास मी आपल्या ज्या अ, मंडळाधिकारी आहेत त्यांच्याद्वारे चार ते पाच आपण पथकं गठीत करून शहरातले इतर ज्या काही विहिरी आहेत ज्यांचं अ, शेतीसाठी आज रोजी उपयोग होत नाही असे जवळपास दहा ते बारा आपण विहिरी त्या ठिकाणी शोधून काढलेले आहेत ज्यांना मुबलक असं पाणी उपलब्ध आहे आणि त्या विहिरीवरून आज आपण या टँकरना पाणी उपलब्ध करून देतो. अ, इतरही काही गावांचे प्रस्ताव आणखीन चालू आहेत. आमचे तलाठी असतील, मंडळाधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, त्यांचंसुद्धा गावावरती असेल किंवा जे काही ग्रामीण भाग आहे त्या ठिकाणी त्यांचंसुद्धा लक्ष आहे आणि ग्रामीण भागातून जेव्हा प्रस्ताव या ठिकाणी प्राप्त होतात तातडीने प्रांताधिकारी यांच्याकडून त्याच्यावरती लवकरात लवकर ते प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर केले जातात. अ, चाऱ्याचा जो विषय होता, चाऱ्याच्या बाबतीमध्ये आपल्याकडे ज्वारीचं पीक चांगलं आल्यामुळे अ, चारा टंचाई आपल्याकडे नाही. जिल्हाबंदी आपल्याकडे टंच चाऱ्याची जरी केलेली असली तरी आपल्या तालुक्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये चारा उपलब्ध आहे. दुसरा जो विषय आहे महत्त्वाचा, दुष्काळाच्या अनुषंगाने आपण जे दुष्काळाचं अनुदान त्या ठिकाणी वाटप केलेलं होतं, जवळपास बेचाळीस ते त्रेचाळीस हजार लोकांना आपण त्यांच्या याद्या शासनाच्या पोर्टलवरती अपलोड केलेल्या होत्या. मात्र आपल्या माध्यमातून त्या सर्व शेतकऱ्यांना मी पुनश्च एकदा विनंती करू इच्छितो की बरेचसे शेतकरी आहेत ज्यांचं ई के वाय सी अद्याप झालेलं नाही. पंधरा तारखेपर्यंत आपल्याला त्याची मुदत आहे. आपल्यामार्फत मी सर्व शेतकऱ्यांना बांधवांना विनंती करू इच्छितो, त्यांना आवाहन करू इच्छितो का आपलं जर आणखीनही ई के वाय सी झालेलं नसेल तर तातडीने आपण ई के वाय सी करून घ्यावं, जेणेकरून आपलं जो अनुदान आहे तातडीने आपल्या खात्यावरती वर्ग होईल.